नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिंदास. लाल बावटे की जयच्या जयघोषात शेतकरी कामगार पक्षाचा वर्धापन दिन नवीन पनवेल येथील पोलीस मैदानावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना प्रवक्ते तथा खासदार संजय राऊत, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, अकोल्याचे शेकापचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार राजूदादा पाटील, माजी आमदार बाळा नांदगावकर, शेकापचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा झाला. यावेळी संजय राऊत यांनी आपल्या भाषणातून भाजपचा पाणउतारा केला, तर राज ठाकरे यांनी मराठीच्या मुद्द्यावर हिंदी सक्ती, रायगडातील तिसऱ्या मुंबईसाठी होत असलेल्या जमिनी भूमापन करताना परप्रांतीयांना न विकता कोणत्याही उद्योगधंद्याला विकणे आणि विकताना आम्ही तुमचे भागीदार होणार असेल तरच आम्ही जागा देऊ अशी भूमिका घेण्याचे आवाहन रायगड जिल्ह्यातील शेतकरी, कष्टकरी, भूमिपुत्रांना यावेळी केले आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या या वर्धापन दिनाला हजारो संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. BHARAT NEWS 44 साठी भूषण साळुंखे, पनवेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.